हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सगळ्या सगळ्यांना. तर तर सकाळी सकाळी असं छान असं पावसाचं वातावरण नाही, 2-3 दिवस झालं ना, तर खरं सांगते असं उन्हाचं कडाक्याचं ऊन व्हायला लागले ना. सकाळच्या जेवणात ना कालची एकादस, तर उपवास सोडायला ना असं मस्त मुगाची डाळ लावली शिजायला. डाळ पण मस्त शिजत आलेले. आणि इकडं ना आज बाजरीच्या भाकरी बनवल्यात, तर आज चपात्या नाही बनवल्या, तर आज शनिवार आहे ना, पोरांची सकाळची शाळा आहे. इकडं दूध आहे, तर पोरांची सकाळची शाळा आहे ना, तर पोरं बघा अक्षता माऊली ना दोघं पण चहा बिस्किट खाऊन गेलेले आहेत. तर आता 8 ते 11 शाळा आहे ना त्यांची. म्हणजे चला आज बाजरीच्याच भाकरी बनवूया जेवणात. तर अक्षता माऊली दोघं पण आल्यानंतर ना जेवण करतील म्हणलं. बापरे, हे काय म्हणतात ना, दुष्काळात 13वा महिना असं झालं. सकाळी सकाळी बघा एवढं सगळं पातेलं करपलं. मी कढीपत्ता आणायला गेले ना घराच्या पाठीमागं, म्हणजे की पातेलं गॅसवरती ठेवून तोपर्यंत असं पातेलं करपलं. आणि जास्त काय व्हिडिओ शूट केलं नाही, जेवढं असं म्हणजे की थोडं थोडंसं. आणि माझ्याकडे जास्त वेळ पण नव्हता ना, सकाळी ह्यांना गडबड असते, सकाळी सकाळी दररोजची गॅसची गाडी येते ना, लवकर त्यांना जावं लागतं. कालची एकादस होती ना, आजचं म्हणलं तर शनिवार होता त्यांचा, पण आज सकाळी ना त्यांना मी जेवायला लावलं, उपवास सोडायला लावला. कारण तसं पण कालची एकादस ना आजचा शनिवार तसं कसं घडणार. आणि म्हणलं चला संध्याकाळी ना खिचडी वगैरे काहीतरी बनवता येईल म्हणलं. तर बघा आळूवड्या बनवायच्यात ना, थोडीशी जिरी ओवा मीठ थोडंसं हे 2-3 हिरव्या मिरच्या लसूण असं टाकून मस्त पेस्ट करून घेतली. आणि आळूची पानं बघा अगदी छोटी छोटी कवळी झार असं पानं होती ना, तर मस्त अशा आपल्या कुरकुरीत एकदम आळूवडी मस्त तळायचं चालू आहे ना. आता तळून म्हणलं ना तर खरंच खूप छान असं आळूवड्या होतात बरं का, एकदम खुसखुशीत. आणि थोडासा इकडं मी जिरा राईस बनवलेला. आणि बघा ह्यांच्यासाठी ना उपवास सोडण्यासाठी असं 3-4 पापड पण तळलेले उडदाचे, असं खूप छान असं. आज एवढा जर उन्हाचा कडाका झालाय ना, खरं सांगते एवढं जर ऊन लागलं ना, भरपूर आज ऊन पडले, अक्षरशः असं वाटतंय की उन्हाळ्यातलंच ऊन पडलंय. आणि असल्या उन्हात बघा आत्ताच आलोय ना गवत घेऊन, तरी बघा अजून गवतसुद्धा सोडलेलं नाही. तर आत्ताच आलोय गवत घेऊन, कालचं पण गवत होतं ना, तर म्हणलं चला असलं वातावरण होतं ना, कधी पाऊस पडतो तर कधी ऊन पडतंय. तर एक दळण आलेलं आहे मी गवताला गेल्यानंतर, कधी पाऊस पडतंय तर कधी ऊन पडतंय ना. तर कालचं बघा परवा दिवशी जे गवत आणलेलं ना, तर अजून शिल्लक राहिलेलं, तर सांगता येत नाही म्हणून ना शिल्लकच गवत पाहिजे. आणि तसं बघा आता पिल्लं पण विकायच्यात ना, तर तोपर्यंत म्हणलं आणून शिल्लक तर ठेवावी, कारण लागतं पाऊस पाण्याचं ना. आणि आम्हाला बरंच लांब जावं लागतंय असल्या उन्हाचं ना. आत्ताशी आलो आहे आम्ही गवत घेऊन, आता वाजले असतील 1:30-2 वाजले असतील. तर दुपारचंच ऊन खरंच लई ऊन लागतं बरं का दुपारचं, तर भरपूर सारा आज ऊन लागले, लई ऊन लागले. आणि आज पोरं घरात आहेत ना, सकाळची शाळा होती त्यांना 8 ते 11 शाळा होती. तर बापरे आज एवढा जर गोंधळ बघा हे कसं फिरतात अक्षता माऊली भैया असं सगळे पोरं ना एवढ्या ऊन. अक्षता काय आहे तिकडं, काय आहे, काय आहे तिकडं, तर एवढी मस्ती करतेत बघा, एवढं उन्हाचं ना खेळायला लागलेत.
कशी पळत आले अक्षता, माऊली. काय करताय तिकडं? एवढं गोंधळ करतेत ना, बापरे, खरंच लय गोंधळ करतेत. आबेत झालाय तिकडं मागवा अडचणीत ना बाळा, माग सर. माऊलीचा लय आगावपणा असतो, लय म्हणजे लय आगावपणा असतो. बापरे, काय मस्ती करायला लागले. काय खेळताय? अयो, ए माऊली, तिकडे जाऊ नको. बापरे, लय मस्ती करते करते. सकाळची सगळी कामं बघा, कपडे भांडी सगळी कामं करून ना जावी लागलेलं मला गवताला. तर पोरांनी आज मी गवताला गेल्या एवढं जर राडा केलाय ना, खरं सांगते, बापरे. हे बघा, असं काय काय आणून पिले तर मिरिंडा हे असं आणून पिलेत ना पोरं, तर खरंच लय आगावपणा करतात घरी असल्यावर. आता वाजलेत ना संध्याकाळचे 6:30 वाजून गेलेले आहेत. तर बघा आज लवकरच गिरण चालू केली आणि 2-4 दिवस झालं बघा असंच चाललं आहे माझं. एक दोन एक दोन दळणं येतात ना, लगेच गिरण चालू करावी लागते. आणि असं आतनं दरवाजा पली एका घराचा दरवाजा लावावा लागतो आणि एका घराचा असं उघडं ठेवावा लागतो, कारण इकडं ना मांजर वगैरे आतमध्ये आलं तरी काही दिसत नाही. आणि बघा इकडं भरपूर अशा बायका दररोज कोण ना कोण दळायला येतच असतंय आणि अशा आज बायका होत्या, तर मला आज खरंच व्हिडिओ शूट करावा ह्यांचा पण आणि तुमच्याबरोबर शेअर करावं. तर बघा काही काही काहींना आवडत नाही ना व्हिडिओमध्ये यायला, तर काही काहींना आवडतं, तर ह्यांना आवडत होतं व्हिडिओमध्ये यायला, तर मी ह्यांचा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि म्हणजे की असं बरेच ना बरेच जण येत असतात माझ्याकडं, म्हणजे की दररोज दळण दळण्यासाठी. तर असं मला प्रत्येकांचा व्हिडिओ शूट करता येत नाही, तर आज मी ह्यांचा व्हिडिओ शूट केला. तर त्या मावशीचं असं म्हणणं होतं की माझी साडी वगैरे चांगली नाही, माझा अवतार चांगला नाही, तर माझा व्हिडिओ शूट करू नको. म्हणजे की आवडत होतं व्हिडिओमध्ये यायला, पण असं अवतारमुळं ना असं म्हणत होत्या. आणि चला आले एकदाची माऊलीचे पप्पा. तर नवरात्रीच्या उपवासानंतर बघा आज त्यांनी असं मंडई आणलेली, मस्त ताजी ताजी कोथिंबीर, फ्लावर, परत चहा बनवण्यासाठी बघा आलं पण आणलेलं आहे, वांगी, बटाटी, टोमॅटो असं त्यांनी थोडंसं ना मंडई आणलेली. म्हणजे की आता 9-10 दिवसानंतर ना असं मंडई आणलेली त्यांनी. पोरांच्या डब्यासाठी बघा, माऊलीसाठी म्हणलं तर बटाटा असलं तर बास, ह्याच्या पलीकडे काहीच नको. माऊलीसाठी फक्त बटाटा ना पुरेसा आहे. माऊलीला सुक्कं बटाटा आणि चपाती असेल तर बास. तर अशी बटाटी, कोबी, फ्लावर असं आणलेलं आहे थोडीशी मंडई. तर म्हणलं चला आता काही ना काहीतरी असं ह्याच्यात भाजीत बनवूया, फ्लावर किंवा वांगा असं काहीतरी बनवूया. तर असं मस्त एवढी जर खरंच छान कोथिंबीर होती ना, अगदी ताजी ताजी. आणि आज बघा काल ना रात्री मी काल म्हणजे की आज सकाळी ना बाजरीच्या भाकरी बनवलेल्या. तर माऊलीला आज बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी म्हणाल तर अजिबात आवडत नाही. त्याचं म्हणणं होतं की मला संध्याकाळी चपातीच पाहिजे आणि मी चपातीच खाणार आहे, असं त्याचं म्हणणं होतं. मग काय थोडासा फ्लावर मग असं बारीक चिरून घेतला, असं फ्लावर बनवला आणि चपात्या बनवल्या. आणि ह्यांनी बघा सकाळीच उपवास सोडला, तर ह्यांच्यासाठी असं थोडंसं केळीचं वेपर्स आणि जे की लाडू होते ना राजगिऱ्याचे त्या दिवशी आणलेले, तर ते लाडू आणि आमच्या सगळ्यांसाठी अशा चपात्या. आणि थोडंसं पुरण राहिलं होतं ना त्या दिवशीचं, परत मी 2 पोळ्या बनवल्या.